Aai Kalavati Devi ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Radhika Joshi आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की कितीही देवदेव जरी केलं तरी पुण्य का बरं साठत नाहीये आणि दुःख का भोगावं लागतं. आता आपल्या सर्वांना असं व्यवहारात आपण म्हणतो की मी तसे भरपूर पैसे कमावते पण माझ्या हातात पैसाच राहत नाही किंवा पैसा टिकत नाही. तसंच मी चाळीस वर्ष गेली भजन करत आहे पण तरीसुद्धा माझ्या अकाउंटला अजून पुण्य साठत नाही आहे, म्हणजेच मी दुःखमुक्त होत नाही आहे. ते अकाउंटला पुण्य साठून त्याची पेन्शन का बरं चालू होत नाही आहे, म्हणजे आम्हाला अखंड सुख का बरं मिळत नाही आहे, हा सर्वांचा सध्या यक्ष प्रश्न आहे. मोस्ट वॉन्टेड क्वेश्चन, तरुण पिढी असू देत किंवा वयस्कर लोक असू देत, विचारला जाणारा प्रश्न मला हाच आहे. मग काय होतं की आपल्याला सुख मिळत नाहीये, त्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये जातो आणि खूप लोक भजनाचा किंवा उपासनेचा नेम बंद करून टाकतात, कारण ह्यापासून काही फायदा मिळत नाही तर मोटिवेशन येणार तरी कसं. मग त्या विषयाला आज आपण हात घालण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या मार्फत करूयात. आता बघा, संत सांगतायत, ऐसा लाव बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. आता हा विठ्ठल म्हणजेच परमेश्वर, परमेश्वर म्हणजे आनंदाचा कंद, आनंद स्वरूप, प्रेमरूप. आणि अशा आनंदाचा कंद असलेल्या विठ्ठलाच्या पायी मिठी पडल्यावर आपण सुद्धा आनंदरूप होणार, आपण पण दुःखमुक्त होणार. मग अशी मिठी त्या विठ्ठलाच्या पायी पडण्यासाठी त्या परमेश्वराला काय आवडतंय किंवा काय आवडत नाही या दोन्हींचा शोध घेतला पाहिजे. आता पहिला मुद्दा, परमेश्वराला काय आवडतं हे तर जग जाहीर आहे. परमेश्वराला त्याचं नाम आवडतं. त्याचं नाम म्हणजेच भजन असेल, नामस्मरण असेल, त्याची सेवा असेल, पूजा असेल, पारायण असेल, इत्यादी इत्यादी. मग ते नाम घेताना त्याला आवडण्यासारखं होण्यासाठी काही पथ्य आहेत बरं का. आता असं बघा, परमेश्वराचं नाम म्हणजे आपण जे काही आपल्या हातून सत्कर्म घडतायत ते म्हणजे आपण पुण्याचं बीज पेरल्यासारखं आहे. जे काही भजन, पूजन, नामस्मरण, पारायण हे जे हे जे काही आपल्याकडून घडतं ते म्हणजे पुण्याचं बीज पेरल्यासारखं. आणि जी काही पापकर्म आपल्या हातून घडतात ते म्हणजे पापाचं बीज पेरल्यासारखं. आता शेतकरी काय करतो, त्याचं बीज शेतात पेरल्यावर ते झाकून टाकतो. त्याने जर ते झाकून टाकलं नाही तर पक्षी येऊन खाऊन टाकतात. आणि समजा शेतकऱ्याने ते झाकलं तर त्याला अनंत पटीने धान्य उगवतं. अगदी ह्या नियमाप्रमाणे जे पेरले ते उगवेल बाबा, बेसावधपणी पेरू नको, हातीचा बाण सुटल्यावर मग उद्वेगाने झुरू नको. आपण त्या शेतकऱ्यासारखं पुण्याचं बीज भरपूर पेरतो खरं, पण ते झाकून न टाकल्यामुळे त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आता ते झाकून टाकत नाही, ते उघडं टाकतो. म्हणजे काय करतो की आपण जी जी सत्कर्म करतो ती जो भेटेल त्याला सांगत सुटतो. म्हणजे काय, उदाहरणार्थ मी रोज दहा हजार जप करतो किंवा मी गेले चाळीस वर्ष भजन करत आहे, मी रोज प्रातस्मरण सायंस्मरण भजन म्हणतो किंवा मी रोज एक तास नेम करतो किंवा मी सिद्धारूढ वैभव वाचल्याशिवाय झोपतच नाही, मी पन्नास वर्ष परमपूज्य आईंच्या प्रचार कार्याची सेवा केलेली आहे, मी उत्तम रांगोळी काढतो, मी पेटी तबला छान वाजवतो, माझा आवाज पण खूप छान आहे. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तेरा कोटी नामसंकल्प ह्या ग्रुपचा जवळजवळ दहा कोटीचा संकल्प पूर्ण झालेला आहे, इत्यादी इत्यादी बढाया आपण मारतच असतो. मला दोन तास साग्रसंगीत पूजा करायला आवडते वगैरे वगैरे. मी लहानपणापासून बालोपासनेचा नेम चुकवलेला नाहीये. मला परमपूज्य आईंकडनं अनुग्रह मिळालेला आहे. हे आपण जो कोणी भेटेल ना त्याला सांगत सुटतो. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी जसं ते पेरलेलं झाकलेलं आहे तसं आपण न झाकल्यामुळे काय होतं, ते सगळं पुण्य पक्षी खाऊन टाकतात. आणि म्हणजेच काय होतं की ते झाकलेलं नसल्याने त्या त्याला सुखाचं फळ येत नाही आणि उलट दुःखदायक दुःखरूपी असमाधानाची कीड त्या पेरलेल्याला लागते. मग आता काय करायचे आपल्याला सर्वांना ते आपण बघूयात. आता पुढचा प्रश्न येतोय की पुण्य का साठत नाही ह्याचं उत्तर कळलं, पण मग दुःख दिवसेंदिवस का बरं वाढत आहे? त्याचं उत्तर ह्याच नियमात दडलेलं आहे. कशात? जे जे उगवे जे पेरले ते उगवेल बाबा. म्हणजे काय की आपण जनरली काय करतो की जे पुण्यकर्म, जे चांगली कर्म करतो त्याचं प्रदर्शन करतो आणि जे पापकर्म आपल्या हातून घडतात ते आपण लपवून ठेवतो, म्हणजे शेतकऱ्यांनी पेरल्यावर ते झाकल्यासारखं. आणि मग झाकल्यावरचा नियम काय आहे की ते अनंत पटीने उगवतो. तसं ते पापकर्म झाकल्यामुळे, ते लपवून ठेवल्यामुळे त्याचं अनंत पटीने उगवून त्याचं बन झालेलं आहे, दुःखाचं बन झालेलं आहे असं परमपूज्याई म्हणतायत. पूर्वजन्मी पाप केले ते हे बहुत विस्तारले. बहुत विस्तारलं म्हणजे त्याचं बन झालेलं आहे आणि म्हणून दुःख दिवसेंदिवस वाढत आहे. मग आपल्याला करायचं काय आहे? ते दुःख घालवण्यासाठी जे काही चांगलं कर्म करतोय ते झाकून ठेवायचंय. आणि जे वाय आपण बघा आपल्या नातेवाईकांशी डीलच केलेलं असतं, ते काही बोलून असं कागदावर स्टॅम्प ड्युटीवर वगैरे स्टॅम्प पेपरवर लिहून डील नसतं केलेलं. ते कसं असतं, ग्रँटेड धरलेलं असतं की मी माझे जे आप्त स्वकीय जवळचे आहेत, म्हणजे माझे आई वडील असतील, माझी बायको, नवरा, मुलं, ह्या सगळ्यांनी एकमेकांचं पाप झाकायचंय असं आपण डील केलेलं असतं. माझं पाप तुम्ही झाकायचंय, इन रिटर्न मी तुमचं पाप झाकीन. आजच्या या विषयाची मॉरल ऑफ the story थोडक्यात समजून घेऊया. आपल्याला भजन, नामस्मरण, पूजा, पारायण इत्यादी सत्कर्म करून जर समाधान मिळवायचं असेल, जर पुण्यगाठी पडून घ्यायचं असेल तर देवाला खुश करणं गरजेचं आहे. आणि देव कशाने खुश होतो हे समजून घेत जर आपण पुण्याचं बीज पेरत राहिलो तर त्याला सुखाचं फळ नक्कीच लागेल, ह्यात शंकाच नाही. आणि देवाला काय आवडत नाही ह्याचा विचार केल्यामुळे कदाचित आपल्या हातून पापकर्म, वाईट कर्म घडणारच नाहीत, जेणेकरून त्या वाईट कर्मांचं बन होणार नाही आणि आपण सगळे लवकरात लवकर दुःखमुक्त नक्कीच होऊ. ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. धन्यवाद.